आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालय हद्दीतील परिमंडळ 2 अंतर्गत असलेल्या उरण तालुक्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच समाजकंटकांवर, गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पाडाव्यात याकरिता पोलीस दलामार्फत उरण शहरात तसेच उरण तालुक्यात विविध ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला. उरण पोलीस ठाणे हद्दीत एरिया डॉमिनेशन आणि रूट मार्च दिनांक 23/3/2024 रोजी 10:30 वाजता ते 11:04च्या दरम्यान जासई पोलीस चौकी येथून जासई गावामधून दिबा पाटील मंगल कार्यालयपर्यंत तसेच 11:45 ते 12:30च्या दरम्यान उरण ST stand 4 फाटा येथून उरण शहरातून राजपाल मार्गे उरण कोर्टपर्यंत 12:05 ते 12:40च्या दरम्यान मोरा पोलीस ठाणे हद्दीतील हनुमान कोळीवाडा येथून बेलदारवाडा मार्गे हनुमान मंदिर मोरा जेटीपर्यंत आगामी लोकसभा निवडणूक 2024चे पूर्वतयारीचा भाग म्हणून area familiarisation and area डॉमिनेशनची मोहीम वरिष्ठांच्या आदेशानुसार राबवून सदर भागात रूट मार्च काढण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये उरण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सतीश निकम, गुन्हे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कांबळे, 08 API PSI, 30 police अंमलदार तसेच मोरा सागरी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील शिंदे, 01 API, 11 police अंमलदार यांच्यासह RPFचे 3 अधिकारी, 30 अंमलदार असे शस्त्रे, लाठी, हेल्मेट व वाहनांसह सहभागी झाले होते. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.